कारण ते मेकअपमुळे मी म्हटलं अरे नाही, सुंदर दिसते, आता तरी पटलं.
हो. लक्ष्मी हे पात्र उभं करताना मला नेहमी वाटतं की त्याच्यातला एक अंश आहे जो माझ्या आईचं प्रतिबिंब आहे.
ही जी फ्रेश कपल आहे ती मला असं वाटतं की पहिल्यांदा लोकांना बघायला मिळणार.
या वर्षाची फ्रेश जोडी.
ऍडव्हान्स मध्ये सॉरी म्हणतो की अजूनपर्यंत काही झालं नाही, पण समजा पुढे कधी काही झालं तर आता सॉरी म्हणून टाकतो.
एका स्कूटरवर ना दोघं येत असतात, तो सीन शूट करताना किती मजा आली.
काही नाही, ते दादा त्यांचा मित्र झालाय आणि त्यामुळे मला आपलं विलन करतायत ते लोकं.
हो.
भेटू दे, थांब त्यांना बघते एकदा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. लक्ष्मी निवास ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते आणि एवढ्या वेळापासून जे एवढ्या एनर्जीने इंटरव्ह्यू देतात ते लक्ष्मी आणि श्रीनिवास माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त मस्त, तू कशी आहे?
उत्तम उत्तम, energetic as you said, as always.
पहिले तर हे बोलेल की हर्षदाताई सुंदर दिसतेस, आम्हाला अशी बघायची तुला सवय नाहीये कधी, असं नेहमी एकदम भरगच्च आणि आता एकदम साधं भोळा लुक आहे तरीही सुंदर दिसते.
मला वाटतं आता तरी पटलं असेल. मी प्रत्येक पहिल्या दिवसापासून सांगतोय की नाही नाही नाही, कारण ते मेकअपमुळे मी म्हटलं अरे नाही, सुंदर दिसते, आता तरी पटलं.
हो.
काय सांगशील ताई, एकदम निगेटिव्ह कॅरेक्टर मधनं डायरेक्ट पॉझिटिव्ह, म्हणजे सगळ्यांना हर्षदा खानविलकर हे नाव जेव्हा येतं तेव्हा काही ना काहीतरी तिकडे म्हणजे काही ना काही घडणार असं वाटतं, पण आत्ता एकदमच सुरळीत आणि सगळ्यांना सांभाळून घेणारी ताई आहे.
नाही, मला वाटतं कधीतरी आपण वेगळ्या भूमिकांच्या शोधात असतोच आणि जेव्हा देवाची कृपा होते तेव्हा एखादी लक्ष्मी निवास आपल्या वाटेला येते. तसंच माझ्या बाबतीत झालंय की वर्षाच्या अखेरी अखेरी असं एक कमाल वर्ष संपलं असं सांगता यावं यासाठी एक काय म्हणतात ते न्यू इयर्स गिफ्ट zee marathi ने मला दिलेलं आहे. त्यांचं 25 इयर सेलिब्रेशन आहे ना, तसं गिफ्ट त्यांनी मला दिलेलं आहे असं म्हणेन मी.
ही भूमिका साकारताना काय विचार डोक्यात ठेवलेले आणि ही भूमिका साकारली आणि जेव्हा कळालं की हर्षदाताई सोबत आहे तेव्हा काय?
एकतर या भूमिकेबद्दल म्हणायचं तर असं आहे की प्रत्येकच भूमिका मला असं वाटतं माझ्याकरता महत्वाची असते, कारण ती जितक्या माझ्या केपेबिलिटीप्रमाणे मला जितकं शक्य होईल तितक्या मी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. पण ही जी भूमिका आहे ती अर्थातच छान तर आहेच, अनेक त्याला आपण जसं म्हणतो पैलू आहेत, पण दोन गोष्टी माझ्याकरता महत्त्वाच्या आहेत. एकतर कथा खूप याची सशक्त आहे आणि हे zee marathi च्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षात इतकं ते मोठं प्रोजेक्ट आणतात, आपण ज्याला महामालिका म्हणू शकतो अशी मालिका आहे आणि त्याचा भाग असणं, zee marathi बरोबर अनेक वर्षांनी पुन्हा जोडलं जाणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जसं माझं कॅरेक्टर याकरता महत्त्वाचं आहे, कारण अनेक वर्षांनी मराठी मालिका करतोय, काहीतरी असं शोधत होतो की जे करायला मजा येईल, ती संधी zee marathi मुळे या मालिकेद्वारा मिळते आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हर्षदा, की हर्षदा आणि मी इतकी ओळखतो आम्ही इतकी वर्ष, म्हणजे तिच्या प्रोडक्शनमध्ये ॲज अन ॲक्टर मी काम केलेलं आहे, पण बरोबर एकत्र, आणि नुसतं एकत्र नव्हे की कोस्टार म्हणून नव्हे, की बरोबर म्हणजे एक पेअर म्हणून, एक कपल म्हणून हे पहिल्यांदा आम्ही काम करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही जसं गमतीत म्हणतो तसं लोक आम्हाला अनेक वर्ष पाहतायत, अनेक वर्ष लोकांचं आम्हाला प्रेम मिळतंय, पण ही फ्रेश जोडी, ही जी फ्रेश कपल आहे ती मला असं वाटतं की पहिल्यांदा <laughs> लोकांना बघायला मिळणार आहे.
येस, या वर्षाची फ्रेश जोडी. <laughs>
पण आम्ही प्रोमो पाहिला, म्हणजे सगळेच प्रोमो पाहिले आणि तेव्हा ना आई वडिलांचं स्ट्रगल एक डोळ्यासमोरून जात आहे, ते तर तुम्ही अनुभवताय, ते तुम्ही करताय, तेव्हा तुमच्या काय भावना होत्या आणि तुम्हाला किती ते फ्लॅशबॅक झालं असं सगळं?
फ्लॅशबॅक नक्कीच झालं, कारण ही कथाच अशी आहे ती सामान्य माणसाची, सामान्य माणसाच्या स्वप्नांची, सामान्य माणूस जे काही त्याला आयुष्यात करायचा जो एक त्याचं स्वप्न म्हणा किंवा इच्छा असतात, आकांक्षा असतात, त्या त्यांच्या पूर्तीची अशी ही कथा आहे. त्यामुळे यातल्या अनेक गोष्टी, म्हणूनच आम्हाला एक वाटतं की ही जी आमची मालिका आहे ती लोकांना का आवडेल किंवा लोकांच्या मनात लक्ष्मी निवास हे आमचं घर आहे ते का कायमस्वरूपी घर करेल, याचं कारणच हे आहे की ही जी कथा आहे, ज्या सिच्युएशन्स आहेत त्या प्रत्येकाने कुठल्या ना कुठल्या आयुष्याच्या वळणावर अनुभवलेल्या आहेत, त्यातनं तो गेलेला आहे, त्यातनं ती गेलेली आहे, त्या कुटुंबाचा प्रवास कुठे ना कुठेतरी अशा प्रकारे झालेला आहे. त्यामुळे जसं आम्ही शूट करताना आम्हाला स्वतःला जे वाटतंय की कुठेतरी आम्ही आमच्या काही गोष्टींबरोबर रिलेट करतोय, तसं खात्री आहे की नक्कीच प्रेक्षक सुद्धा रिलेट करतील. आणि त्याचमुळे मी म्हटलं तसं आमचं लक्ष्मी निवास हे घर आहे, ते लक्ष्मी निवास लोकांच्या मनातही घर करेल.
पण हे लक्ष्मी निवास जेव्हा उभं राहतंय तेव्हा आईबाबांच्या किती आठवणी ताज्या झाल्या?
अगदी मी जसं मला लक्ष्मी हे पात्र उभं करताना मला नेहमी वाटतं की त्याच्यातला एक अंश आहे जो माझ्या आईचं प्रतिबिंब आहे. सो मला असं वाटतं की ॲक्च्युली हे पात्र कुणीही केलं असतं ना तरी त्या व्यक्तीला ही भूमिका साकारताना त्याच्यात आईचा एक अंश आणावाच लागला असता, कारण ही लक्ष्मी लक्ष्मी नाही, ही एक आईची भूमिका आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाच्या आईमध्ये एक काहीतरी अशी गोष्ट असते की जी घेऊन तिची मुलगी किंवा तिचा मुलगा आयुष्यात प्रवास करत असतो. सो मला नेहमी वाटतं की मी माझ्या आईला ना तिच्या सासरच्या कुटुंबाचा, तिच्या नवऱ्याचा, तिच्या मुलांचा मान राखताना इतकं पाहिलंय ना की मी जेव्हा लक्ष्मी साकारते, अर्थात लिखाणात पण ते तसं आलेलं आहे, पण मी जेव्हा श्रीनिवास वर प्रेम करते किंवा त्यांचा मान ठेवण्याचा प्रयत्न करते तर ते माझ्यासाठी म्हणजे प्रेक्षकांपर्यंत ते कसं पोहोचेल मला माहीत नाही, पण मी ते करताना खूप कन्व्हिन्स असते, कारण तसं एक पात्र मी माझ्या घरात पाहिलेलं आहे. सो माझ्यासाठी लक्ष्मी हे खूप खरं पात्र आहे, ते माझ्या खूप हृदयाच्या जवळचं पात्र आहे.
पण लक्ष्मी निवास ही स्वप्नपूर्ती आहे, तर आत्ता कलाकार म्हणून किंवा खऱ्या आयुष्यात कोणती स्वप्न पूर्ण झाली आहेत आणि कोणती करायची?
भाई अभी इतना ही लग रहा है, 23 दिसंबर से लोग बाकी कुछ ना देखे, सिर्फ रोज zee marathi 8 to 9 देखे और कुछ सपना नहीं है मेरा.
<laughs> आणि हे स्वप्न पूर्ण होईल हे खात्री आहे नक्कीच.
बस बस, तथास्तु.
पण thank you आणि सॉरी या इयरमध्ये असं बोलायचं असेल तर कोणाला?
हं?
Thank you आणि सॉरी म्हणायचं असेल तर कोणाला?
अगं रोज म्हणते मी माझ्या आईला thank you, कारण बिचारी कितीची माझी शिफ्ट असली तरी पहाटे उठून मला टिफिन बनवून देते. आणि सॉरी कारण मी रोज चुकते, रोज माती खाते, रोज तिला काहीतरी त्रास देते, रोज आमचा कुठल्या तरी विषयावरनं वाद होतो, मग मला कळतं की माझंच चुकलंय, मग मी तिला सॉरी पण म्हणते. आणि खरं मी सॉरी म्हणते, कारण त्याच्याशिवाय काही पर्याय नसतो बेटा, कारण दुसऱ्या टिफिन हवा असतो.
ते अनेक गोष्टी आहेत, अनेक लोक आहेत ज्यांना thank you आणि सॉरी म्हणतो, म्हणावं लागतं. पण हे जर सांगायला लिस्ट गेलो तर मला असं वाटतं आपल्याला एक वेगळा एपिसोड करायला लागेल. पण एवढंच महत्वाचं मला एक सांगावं असं वाटेल की आपल्याला बऱ्याच वेळा thank you आणि सॉरी म्हणायचं असतं, पण आपण म्हणत नाही. तर हे मात्र प्रत्येकाने केलं पाहिजे. जेव्हा वाटेल तेव्हा thank you म्हणा, जेव्हा वाटेल तेव्हा सॉरी म्हणा.
म्हणजे मला आता हा मोमेंट घेऊन दादाला thank you म्हणावं असं वाटतंय की मला वाटतं त्यांनी हे पात्र करायला हा म्हणणं, कारण जसं दादा म्हणाला की खूप दिवसांनी तो मराठी मालिका करतोय, तर एक फ्रेश केमिस्ट्री त्याच्यामुळे आलेली, कारण आम्ही दोघांनी एकत्र काम न केल्यामुळे प्रत्येक सीन करताना it's a different thing. म्हणजे काम करताना ॲक्च्युली इतकी ईज आहे की असं वाटत नाही मला, किंवा दादाला पण कदाचित वाटत नसावं की आम्ही आधी काम नाही केलंय.
बरोबर.
पण मला वाटतं तो फ्रेशनेस आहे कारण आम्ही एकत्र काम नाही केलेलं आहे. दादा thank you.
मी ऍडव्हान्स मध्ये सॉरी म्हणतो की अजूनपर्यंत काही झालं नाही, पण समजा पुढे कधी काही झालं तर आता सॉरी म्हणून टाकतो.
बघ
पण आम्ही प्रोमोमध्ये पाहिलं की एका स्कूटरवर ना दोघं येत असतात, तो सीन शूट करताना किती मजा आली.
खूप मजा आली, कारण मी सांगते मला एकतर बाईक राईड, स्कूटर राईड आवडतात. तेव्हा आम्ही प्रोमो वेळेला पहिल्यांदा दादा आणि मी स्कूटरवर एकत्र बसलो. पण जसं कुठल्याही चांगल्या माणसाला वाटावं तसं खूप वर्षांनी दादा स्कूटर चालवणार होता, त्यामुळे त्याच्या मनात भीती होती, एकतर हिला बसवायचं आहे, मग त्या दादानी आधी बोलवून मला तुम्ही ती स्कूटर दाखवा, मी आधी राऊंड मारतो. मग त्यांनी एक राऊंड मारलं, मग दादा म्हणाला आता तू बस, मग आपण बघूया. And then we shot. So I think it is his kindness and niceness.
नाही, नाही, काइंडनेस नाही, मला म्हणजे चान्स घ्यायचाच नव्हता.
पण मजा आली.
समजा जर हर्षदाला काही झालं तर संपूर्ण महाराष्ट्राला मला सॉरी म्हणत फिरायला लागलं असतं. तर त्यामुळे अगदी
त्यामुळे दादा thank you.
पण मी मगाशी सगळ्यांशी बोलली ना, तर सगळ्यांना सेटवर धाक वाटतो तो हर्षदा ताईचा. म्हणजे ताई काय आहे असं नेमकं?
काही नाही, ते दादा त्यांचा मित्र झालाय आणि त्यामुळे मला आपलं विलन करतायत ते लोक.
हो.
भेटू दे, थांब त्यांना बघते एकेकाला.
कळलं धक्का असतो ते ना असं.
सगळ्यांसोबत किती मजा येते किंवा पोरं किती आपली.
खूप छान, मला वाटतं कमाल टीम झालेली आहे. आणि मी सांगते ना की एखाद्या मालिकेचं पुढे काय होणार आहे, त्याचं भविष्य काय आहे, हे त्याच्या कास्ट आणि क्रूच्या आनंदावर बघावं. आम्ही मालिकाचं शूट सुरू करून महिनाभर झालेला आहे, पण मला असं वाटत नाही की फक्त महिना झालेला आहे. असं वाटतं की आम्ही खूप वर्ष एकत्र काम करतोय.
खूप इजनी सगळे काम करतायत. ॲक्च्युली साधारण सगळे एकमेकांबरोबर पहिल्यांदा काम करतायत, पण त्याचं फिलिंग नाही आहे.
हा हा.
आणि मला वाटतं ती ऊर्जा, ती सकारात्मकता आता लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि आमची महामालिका सुपर डुपर हिट होणार आहे.
आता तेच म्हणणार होते की तुमचं लक्ष्मी निवास सारखं हे स्वप्न तुमच्या दोघांची पूर्ण होऊ देत.
Thank
जाता जाता प्रेक्षकांना काय
हेच की सगळ्यांनी स्वप्न पाहावी आणि सगळ्यांची स्वप्न पूर्ण व्हावी ही ईश्वरचरणी रोज प्रार्थना.
सगळ्यांची. आणि जसं तुम्ही आम्हाला म्हटलं की आमची स्वप्न पूर्ण व्हावी एवढी इच्छा करतो, तुमचीही स्वप्न सगळी पूर्ण व्हावी.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.